Nagar Parv news twenty four, बातमी सामान्य माणसाच्या हक्काची.
सावेडी गाव ते आळंदी या पायी दिंडीला आठ वर्षाचा अखंड परंपरेचा वारसा. हरिभक्त पारायण चंद्रकांत महाराज बारसकर यांच्या प्रेरणादायी मार्गदर्शनाखाली ही दिंडी भक्तिभावाने सुरू आहे. प्रत्येक वर्षीप्रमाणे यंदाही गावातील महिला व पुरुष भक्तांनी या दिंडीत उत्साहाने सहभाग नोंदवला. नामस्मरणाच्या गजरात, टाळ मृदुंगाच्या निनादात आळंदीपर्यंत असाच राहतो. या पवित्र दिंडीस शुभेच्छा माननीय नगरसेवक रवींद्र बारसकर यांनी दिल्या, तर हॉटेल जय आनंदचे मालक जालिंदर वाल्हेकर यांनी सकाळच्या न्याहारीची सुंदर व्यवस्था करून दिंडीतील सहभागींचा आनंद द्विगुणित केला. यावेळी हरिभक्त पारायण चंद्रकांत महाराज बारसकर, नगरसेवक सभागृह नेते रवींद्र बारसकर, गजाननराव वाकळे, अशोकराव वाकळे, बाळासाहेब वाकळे, बोरुशेठ बारसकर, भारत भाऊ बारसकर, कचरू बारसकर, बबन बारसकर, तुकाराम बारसकर, प्रकाश गोसावी, रावसाहेब करपे, रमेश बारसकर, जालिंदर वाल्हेकर, दळवी मामा, सुरेश करपे तसेच सावेडी गाव महिला हरिपाठ मंडळ, विजयराव वाकळे, खंडोबा मंदिर मागे यांच्याकडे दिंडीला नाश्ता देण्यात आयोजन करण्यात आले होते.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी सावेडी गाव ते आळंदी हा दिंडी सोहळा ज्ञानेश्वर माऊलींच्या दर्शनाकरता जात आहे आणि याकरता हरिभक्तपारायण चंद्रकांत महाराज बारसकर तसेच सर्व सावेडी ग्रामस्थ, हरिपाठ महिला मंडळ यांनी अतिशय सहकार्य करून हा दिंडी सोहळा होत आहे आणि राघोबा दादा यांचे आशीर्वाद या दिंडी सोहळ्यासाठी आहेत आणि सर्वजण सुरक्षितपणे या पायी दिंडी सोहळ्यात भाग घेत आहेत आणि माऊलींची अशीच कृपा दरवर्षी होत राहो एवढीच पंढरीच्या पांडुरंगचरणी प्रार्थना करतो, थांबतो.
सावेडी गाव ते देवाची आळंदी सालाबादप्रमाणे या ठिकाणी आपल्या दिंडीचं आठवं वर्ष चाललेलं आहे आणि दिंडी ही सर्व वाटाने आमची सुरक्षित शांतपणे भगवंताचं नामस्मरण करीत चालते. तुकाराम ज्ञानेश्वर माऊली, तुकाराम ज्ञानेश्वर माऊली असं करीत आम्ही पावला गणित ध्यान करीत थेट आळंदीला पोहोचतो.
तुकोबादादांच्या कृपेने तसेच तुकाराम महाराज, जगद्गुरू संत श्री तुकाराम महाराजांच्या आशीर्वादाने हा दिंडी सोहळा व्यवस्थित सालाबादप्रमाणे पार पडतो. या दिंडीचं नियोजन चंद्रकांत महाराज बारसकर व सावेडी सर्व सावेडी गाव ग्रामस्थ यांच्या नियोजनाने असा व्यवस्थित उत्तम सोहळा हा पार पडत असतो. तरी या सोहळ्यासाठी सर्व सावेडी गाव ग्रामस्थांच्या वतीने शुभेच्छा देत आहे.
रामकृष्ण हरी. हा आमचा दिंडी सोहळा सावेडी गाव ते आळंदी येथे चाललेला आहे. या दिंडी सोहळ्यामध्ये सर्व वारकरी चालत चालत तोंडाने नामस्मरण करतात. रामकृष्ण हरी, तुकाराम महाराज, ज्ञानेश्वर माऊली असा कोट्याने कोटी हा जप आमचा रस्त्याने चालू असतो आणि आमचा रस्ता कधी जातो कधी कटतो लक्षात येत नाही आणि आम्ही आळंदी गाठतो. अशा प्रकारे हा आमचा दिंडी सोहळा आठ वर्षापासून चाललेला आहे.
सावेडी गावातील ही सावेडी ते आळंदी ही दिंडी चंद्रकांत महाराज यांनी काढलेली आहे. जशी देहूवरून तुकाराम महाराजांनी दिंडी काढली, आळंदीवरून ज्ञानेश्वर महाराजांनी काढली, तशी सावेडी गावातून आठ वर्षापासून चंद्रकांत महाराज दिंडी काढत आहे. त्यांना खूप आयुष्य लाभो हीच आमची ईश्वरचरणी प्रार्थना.
जशी ज्ञानोबा तुकोबारायांनी पायी दिंडी सोहळा चालू केला तसा आमच्या गावातून नाना महाराजांनी पायी दिंडी सोहळा चालू केला. त्याच्यात खंड नाही. सातत्याने आम्ही पायीवारी करत चालतो. नामस्मरण पावला पावली यज्ञ होतो आणि हरिनामाच्या गजरात कसं चालतो आणि काय होतं हे पण आम्हाला भान राहत नाही. कोणची तारीख आहे, कोणचा वार आहे काही कळत नाही. नामस्मरणाच्या याच्यात तल्लीन होऊन आम्ही हसत खेळत नाचत बागडत देवापर्यंत जातो. ज्ञानेश्वर माऊलीचं दर्शन घेतो. समाधी सोहळा उरकल्याच्या नंतर मग परत परतीच्या मार्गाला लागतो.